सोलापूरच्या संगमेश्वर महाविद्यालयामध्ये ज्युनियर विज्ञान विभागाच्या विद्यार्थ्यांनी जिल्हास्तरीय विज्ञान प्रकल्प दिनांक वीस आणि एकवीस डिसेंबर रोजी आयोजित केले होते. यामध्ये भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संघटन अंतरिक्ष विभागाची स्पेस ऑन व्हील ही गाडी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरली होती. या प्रदर्शनाला solapur जिल्ह्यातील अनेक विद्यार्थ्यांनी भेट देऊन माहिती घेतल्याचे डॉक्टर गणेश मुडेगावकर आणि प्रशांत शिंपी यांनी सांगितले.
गुड आफ्टरनून, मी सानिया मुजावर.
मी नेहा हदलुरे.
आम्ही संगमेश्वर कॉलेजमध्ये शिकत असून आज आम्ही तुम्हाला विकास इंजिनबद्दल थोडीशी माहिती सांगणार आहोत. विकास इंजिन ही इस्रोने बनवलेले सगळ्यात जास्त शक्तिशाली अँड युजफुल इंजिन आहे.
त्याच्यामध्ये जी एस एल व्ही आणि पी एस एल व्ही असे दोन पार्ट्स आहेत. ते त्याच्यामध्ये पी एस एल व्ही म्हणजे पोलार सॅटेलाईट लॉन्चिंग व्हेकल आणि जी एस एल व्ही म्हणजे जिओ सिंक्रोनस सॅटेलाईट लॉन्चिंग व्हेकल. ह्याचं मेन पार्ट म्हणजे विकास इंजिनचा शोध कोणी लावला, तर डॉक्टर नंबी नारायण यांनी विकास इंजिनचा शोध लावला.
याचा शोध नाईन्टीन सेवन्टीमध्ये लागला आणि याचा यूज नाईन्टीन एटीपासून स्टार्ट झाला.
ह्याचं जे नाव आहे हे विक्रम साराभाई यांच्या ना ह्यांच्या नावावरनं विकास इंजिन असे नाव ठेवण्यात आले. पण ह्याची जी कॅपॅसिटी आपण समजू शकतो, तर ह्याची कॅपॅसिटी फोर्टी टन्स एवढी हे फ्यूल कॅरी करू शकतो.
आणि ह्याला यूज करण्याचं महत्त्व काय? हे liquid form of fuel use करते, जे रॉकेट्सना जास्त पॉवर देतं.
ह्याचं नाव नावाप्रमाणेच ह्याचे काम पण आहे. जेव्हापासून विकास इंजिन आपल्या भारताच्या अवकाश मोहिमेमध्ये इन्वॉल्व झाला आहे, तेव्हापासून आपल्या भारताची विकासाची पोझिशन अवकाश मोहिमेमध्ये आणखीन वाढत चालली आहे. धन्यवाद.
Thank you.
नमस्कार. संगमेश्वर कॉलेज solapur या ठिकाणी ज्युनियर कॉलेजतर्फे आणि त्यातल्या विज्ञान विभागातर्फे जिल्हास्तरीय विज्ञान प्रकल्प प्रदर्शन आपण या ठिकाणी आयोजित केलेलं होतं. आणि यावेळेसचं सर्वात महत्त्वाचं आकर्षण जे होतं ते इस्रोची स्पेस ऑन व्हील्स ही जी गाडी आहे ती या ठिकाणी आपल्या सर्व जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी आपण या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली होती आणि याला अत्यंत उदंड असा प्रतिसाद या विद्यार्थ्यांनी दिलेला आहे. वीस डिसेंबर आणि एकवीस डिसेंबर अशा या दोन दिवसांमध्ये जवळपास अडीच हजार विद्यार्थ्यांनी या विज्ञान प्रकल्प प्रदर्शनाला आणि इस्रोच्या या स्पेस व्हेकलसाठी या ठिकाणी भेट दिलेली आहे. यातली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे यावेळेस आपण renewable energy, solar energy, green initiatives ह्या सर्व थीम्स यामध्ये ठेवलेल्या होत्या. आणि यासोबतच जेव्हा आपलं सिद्धेश्वर परिवारातर्फे कृषी प्रदर्शन होते त्याच्यासोबतच आणखीन कृषी क्षेत्रामध्ये नवीन नवीन कुठले प्रयोग करता येऊ शकतील या सर्व प्रयोगांचं प्रदर्शन देखील यावेळेस आपल्याला या विज्ञान प्रकल्प प्रदर्शनामध्ये दिसायला मिळतं. मला सांगायला आनंद वाटतो की पूर्ण जिल्ह्यामधून जवळपास शंभरपेक्षा अधिक प्रोजेक्ट्स या ठिकाणी या पूर्ण विज्ञान प्रदर्शनामध्ये मांडलेले आहेत आणि त्याचे वेगवेगळे विषय अगदी रोबोटिक्सपासनं ते आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या वापरापर्यंतचे आणि कम्प्युटर सायन्सपासनं ते फिजिक्सच्या बेसिक फॉर्म्युलाजपर्यंतचे सर्व गोष्टी या ठिकाणी आपल्याला या विज्ञान प्रदर्शनामध्ये पाहायला मिळतात. आज या विज्ञान प्रद या विज्ञान प्रदर्शनाचं हे आपण आठवं वर्ष साजरं करत आहोत आणि कदाचित पुढे देखील ही जी आहे ते आत्ता सध्या आपण जिल्हा स्तरापर्यंत आहोत, पुढे राज्यस्तरीय आणि राष्ट्रीय स्तरापर्यंत जाण्याचा देखील संस्थेचा मानस आहे. धन्यवाद.